नमस्कार, मी प्रशांत ससाने, महाराष्ट्र लाईव्हमध्ये आपलं सर्वांसोबत. आपण आहोत पटणी रोड या ठिकाणी. आज शनिवार आहे, परंतु ज्या ठिकाणी बघितलं चायनीजच्या गाड्या ज्या आहेत आज कमी आहेत. मागील काही दिवसांपूर्वी बघितलं तर अ, ऐरोली स्टेशनजवळ एका चायनीजच्या गाडीला आग लागून मोठा अपघात झाला, परंतु सुदैवाने बघितलं त्यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. परंतु त्यानंतर काही दिवसानंतर गाड्या बंद करण्यात आल्या. परंतु आज जर पुन्हा बघितलं त्या ठिकाणी चायनीजच्या गाड्या ज्या आहेत माइंड स्पेसच्या इकडे, म्हणजे जे पटणी रोड आहे त्या पटणी रोडला अशा गाड्या ज्या आहेत अनेक आहेत. जर बघितलं तर रोज या ठिकाणी गर्दी असते आणि गर्दी एवढी असते की गाडी चालवणं देखील मुश्किल असतं. आणि वारंवार देखील सूचना देखील केल्यात, पोलिसांनी देखील कारवाई केली असं म्हणावं लागेल, परंतु कोणत्याही प्रकारची या ठिकाणी दक्षता घेत नाहीये. जर इन केस उद्या अशी घटना घडली तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांच्या मनात आहे. नक्कीच आपण उद्या परत शूटिंग करून बघूया नक्की काय इथे आहे.